मंडळी, तुम्ही सुद्धा मीन राशीचे आहात का? मग नक्की ऐका. आज आपण बोलणार आहोत राशीचक्रातल्या सगळ्यात स्वप्नाळू आणि जादुई राशीबद्दल, म्हणजे मीन राशीबद्दल. मीन राशीची लोक म्हणजे जणू काही स्वप्नांचा आणि भावनांचा समुद्रच असतो. चला तर मग या लोकांचा स्वभाव आणि काही सिक्रेट्स जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मीन राशीची लोक म्हणजे ना जणू काही एखाद्या परिकथेतून आलेले. यांचं मन खूपच सॉफ्ट, संवेदनशील आणि भावनांनी भरलेलं असतं. ही लोक सतत स्वप्नांच्या दुनियेत रमतात. मग ती स्वप्न असतील करिअरची, प्रेमाची किंवा एखाद्या क्रिएटिव्ह आयडियाची. यांचं डोकं नेहमी रंगीबेरंगी विचारांनी भरलेलं असतं बरं का. पण इथे एक खास गोष्ट आहे, मीन राशीवाले खूपच इमोशनल असतात. दुसऱ्यांच्या दुःखाची त्यांना लगेच जाणीव होते. कोणाला मदत हवी, मीनवाले सगळ्यात आधी पुढे येतात. पण याच गोष्टीमुळे कधी कधी हे स्वतःच्या भावनांमध्ये खूप गुंतून जातात. म्हणजे एखादी सॅड मूवी बघितली तर ते रडत रडत टिश्यूचा बॉक्स संपवतील. तुमच्या ओळखीतला असा कोणी मीन राशीवाला आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मीन राशीच्या स्वभावातील काही खास वैशिष्ट्य बघूया. नंबर 1, मीन राशीवाले म्हणजे क्रिएटिव्हचा खजिनाच असतो. मग ती पेंटिंग असो, म्युझिक असो, कविता असो किंवा स्टोरी रायटिंग, यांच्यात एक नैसर्गिक टॅलेंट असतं. त्यांना काहीतरी नवीन बनवायला, व्यक्त करायला खूप आवडतं. नंबर 2, मीन राशीची लोकं खूप दयाळू आणि समजूतदार असतात. तुम्ही यांच्याशी मन मोकळं बोलू शकता आणि हे तुम्हाला कधीच जज करणार नाहीत. यांच्याशी गप्पा मारल्या की तुम्हाला हलकं फुलकं वाटतं. नंबर 3, मीन राशीवाल्यांची सिक्स सेन्स कमाल असते. यांना बऱ्याचदा गोष्टी आधीच कळतात. म्हणजे अरे मला वाटलं होतं असं काहीतरी होणार, असा यांचा नेहमीच डायलॉग असतो. तुम्हाला असा अनुभव आलाय का? हेही कमेंटमध्ये सांगा. नंबर 4, मीनवाले सुरुवातीला थोडे शांत, लाजरे वाटतात. पण एकदा का तुमची यांच्याशी मैत्री झाली की मग यांचं खरं रूप दिसतं. मजेदार, खट्याळ आणि खूपच गोड. तुम्हाला मीन राशीच्या लोकांचे कोणते वैशिष्ट्य सगळ्यात जास्त आवडतात हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता थोडं मीन राशीच्या स्वभावातल्या आव्हानांबद्दल बोलूया. मीन राशीवाले खूपच इमोशनल असल्यामुळे कधी कधी यांना रियालिटीपासून थोडं लांब जावं लागतं. म्हणजे यांना स्वप्नाच्या दुनियेत राहायला जास्त आवडतं. यामुळे कधी कधी डिसिजन घ्यायला त्यांना वेळ लागतो. आणखी एक गोष्ट, यांना नाही म्हणायला थोडं जड जातं. कोणाला दुखवायचं नाही म्हणून हे कधी कधी स्वतःचा विचार बाजूलाच ठेवतात. पण याच गोष्टी यांना इतके लवेबल बनवतात, हो ना? तुम्ही मीन राशीचे असाल तर तुम्हाला असं कधी वाटतं का, किंवा तुमच्या मीन राशीच्या मित्रांचं असं काही वागणं तुम्हालाही दिसलंय का?
सांगा सांगा, नक्की कमेंट करून सांगा. मीन राशीच्या लोकांमध्ये एक खास जादू असते. ते जिथे जातात तिथे सगळ्यांना आपलंसं करतात. यांचा सॉफ्ट आणि केअरिंग स्वभाव सगळ्यांचं मन जिंकतो. मग ते मित्र असोत, फॅमिली असो किंवा पार्टनर, मीन राशीवाले सगळ्यांना खूप प्रेम देतात. आणि हो, यांच्याकडे एक सुपर पॉवर देखील आहे. ते तुम्हाला तुमच्याबद्दल चांगलं दाखवून देतात. यांच्याबरोबर वेळ घालवला की तुम्हाला आयुष्य थोडं जास्त सुंदर वाटायला लागतं. हीच तर मीन राशीची खरी जादू आहे. आता मीन राशीच्या लोकांचं आयुष्य 30 नंतर कसं बदलतं, काही नवीन गोष्टी समोर येतात आणि तुम्ही या बदलांना कसं सामोरं जाऊ शकता याबद्दलही बघूया. मीन राशीचे लोक 30 नंतर खूपच परिपक्व होतात. 30 नंतर मीन राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरबद्दल स्पष्टता मिळते. शिवाय मीन राशीची लोक प्रेम आणि मैत्रीमध्ये खूप गंभीर होतात. यानंतर या राशीची लोक खोट्या नात्यांपासून दूर राहतात आणि खऱ्या अर्थपूर्ण नात्यांना प्राधान्य देतात. जर तुम्ही सिंगल असाल तर तुम्ही जोडीदाराच्या शोधात प्रामाणिकपणा आणि भावनिक स्थिरता शोधता आणि जर रिलेशनशिपमध्ये असाल तर तुम्ही ती अधिक मजबूत करण्यासाठी प्रयत्न करता. तिशीनंतर तुम्हाला स्वतःच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याची काळजी घेणं महत्त्वाचं वाटतं. तुम्ही योगा, मेडिटेशन किंवा एखादा नवीन छंद जोपासायला सुरुवात करता. मीन राशीची लोक स्वतःला शांत ठेवण्यासाठी निसर्गाशी जोडले जाणं पसंत करतात. मग समुद्रकिनारी फिरणं असो किंवा गार्डनिंग. तिशीनंतर हे बदल स्वीकारणं सोपं नसतं, पण मीन राशीची लोक खूप लवचिक असतात. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवावा, आपल्या स्वप्नांना कमी लेखू नये, वेळेचं नियोजन करावं, आपल्या ध्येयासाठी छोटी पावलं टाकावी, भावनिक आधार शोधावा, मित्र, कुटुंब किंवा थेरपिस्ट यांच्याशी बोलावं, स्वतःला वेळ द्यावा, कारण प्रत्येक गोष्ट एकदम होत नाही, थोडा संयम ठेवावा. तर मंडळी, मीन राशीची लोक तिशी नंतर खरंच एका नव्या प्रवासालाही सुरुवात करतात. तुम्हाला या बदलापैकी काय अनुभव आलेत किंवा तुम्ही कोणत्या नव्या गोष्टी शिकलात हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, हा होता मीन राशीच्या लोकांचा खास स्वभाव, स्वप्नाळू, संवेदनशील आणि जादुई. मीन राशीवाले खरंच खूप स्पेशल असतात, हो ना? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुमची राशी कोणती आहे किंवा तुमच्या आयुष्यात मीन राशीचा कोणी खास व्यक्ती आहे का, कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा.
या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.